तक्षशिला ज्युनियर कॉलेजच्या वतीने बालाजी देडगाव पंढरपूर दिंडीचे भव्य स्वागत. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news live channel. महाराष्ट्रभरातून पंढरपूरकडे वारकरी संप्रदायाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने दिंडीचे प्रस्थान होत आहे. त्यानिमित्ताने newasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथील दिंडीचे वारकऱ्यांच्या व ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. या दिंडीचे गावभर जंगी स्वागत करण्यात आले. दिंडीचे दरवर्षीप्रमाणे तक्षशिला ज्युनियर इंग्लिश स्कूलच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी दिंडीतील वारकऱ्यांवर पुष्पवृष्टी करत स्वागत केले. तर शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विजय कदम सर व माजी चेअरमन साहेबराव कदम यांनी सपत्नीक हभप सुखदेव महाराज मुंगसे यांचे संत पूजन करत सर्व वारकऱ्यांचे स्वागत केले. हरिनामाच्या गजरात विठू माऊलीच्या जयघोषाने तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूलचा परिसर अगदी दुमदुमून गेला होता. तर टाळ मृदुंगाच्या वाद्यात मन्वंतर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विजय कदम सर यांनी फुगडीचा आनंद घेतला. तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल हे नेहमी महाराष्ट्रीयन संस्कृतीला जपत वर्षभरात अनेक उपक्रम घेत असतात. सुसंस्कृत व नावलौकिक जपणारी ही परिसरातील एकमेव शाळा आहे. उत्तम दर्जाचे शिक्षण दिल्याने मुलांचा शैक्षणिक गुणवत्ता सुधारून मुलांना वेगवेगळ्या संधी निर्माण करून दिल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील संस्कृती जपत या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले होते. शाळेच्या वतीने वारकऱ्यांना नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तक्षशिला ज्युनियर कॉलेजच्या संचालिका शुभांगी कदम, संचालक संजय कदम, कोऑर्डिनेटर कल्पना पवार, प्राचार्य विठ्ठल कदम, उपप्राचार्य मयुरी आढाव, उपप्राचार्य संदीप खाटीक, कोऑर्डिनेटर जॉन दळवी, अशोक पवार, गणेश नांगरे, सुनील मुंगसे, पूनम चिमखडे, ज्योती काळे, मनीषा अवताडे, स्वाती आयनार, सुनीता आगळे, ढोले अर्चना, शुभदा कोकणे, अमृता संचेती, शुभांजली दळवी, चैताली मुंगसे, साक्षी गायकवाड, शुभदा अलगुंडे आदी शिक्षक वृंद यांनी उपस्थित राहून वारकऱ्यांचे स्वागत केले. वारकऱ्यांचे श्रद्धास्थान पंढरपूरची विठू माऊली व दिंडीतून निघणारा हरिनामाचा गजर विठू माऊलीचा जयघोष करत संपूर्ण महाराष्ट्रभर दिंड्या निघत आहेत. त्यानिमित्ताने देडगावातूनही अनेक वर्षापासून शिस्तप्रिय दिंडी पंढरपूरकडे रवाना होत आहे. त्याबद्दल प्राध्यापक विजय कदम सर यांनी आपली मुलाखत दिली, तर पाहूयात ती सविस्तर.
newasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दिंडी निघालेली आहे. त्यानिमित्तानं गावभर मोठ्या उत्साहात आनंदात या दिंडीचे स्वागत करण्यात आले आहे आणि त्याच पद्धतीनं तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल या स्कूलच्या माध्यमातून मोठे जंगी स्वागत या दिंडीचे झालेले आहे आणि निश्चित या ठिकाणी या जंगी स्वागत झाल्यामुळं आज या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विजय कदम सर आपल्याबरोबर आहेत. तर सर, काय सांगाल?
बालाजी देडगाव इथून श्री बालाजीची दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने आज प्रस्थान करतो आहे आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही ही परंपरा पाळतोय की या दिंडीचं आम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, विश्वस्तांच्या वतीने आणि संपूर्ण शैक्षणिक संकुलाच्या वतीने स्वागत करतो. सुरुवातीलाच आमच्या विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी केली दिंडीच्या सर्व वारकऱ्यांवरती आणि नंतर काही प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यामागचा हेतू असा आहे की ही जी मुलं आहेत ही शिकायला इंग्लिश मीडियममध्ये शिकतायत, तर महाराष्ट्राला एक वारकऱ्यांची उत्तम अशी परंपरा आहे. सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन वारकरी संप्रदाय नांदत आलेला आहे. संत परंपरा मोठी आहे. आपण ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये आहोत. तर हा जो सर्व धर्म समतेचा जो विचार आहे तो नव्या पिढीमध्ये रुजावा, या छोट्या मुलांच्या मनावर एक वारकरी संप्रदायाचा संस्कार व्हावा अशा दृष्टीने या दिंडीचं इथे आम्ही स्वागत करतो आणि त्यानिमित्ताने संपूर्ण वातावरण हे प्रफुल्लित होतं. अनेक चांगले अभंग गायले जातात, फुगड्या खेळल्या जातात. तर ही महाराष्ट्राची परंपरा आहे. ही परंपरा नव्या पिढीला माहीत व्हावी आणि मुलांनाही एक सात्विक भाव त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावा या दृष्टीने आम्ही दिंडीचं स्वागत करतो. तर संपूर्ण वारकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण, बालाजी देडगाव.